Yashaswi उद्योजकच्या या भागात आपलं मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. संक्रांत म्हटलं की पतंग, लाडू, तिळगुळ तर आलेच, पण संक्रांत सणाबरोबर परंपरेतील गोडवा जपणारे हलव्याचे दागिने सगळ्यांनाच खास आकर्षणाचा विषय असतो. नाविन्यपूर्ण आकर्षक हलव्याचे दागिने म्हटलं की आवर्जून सगळ्यांना एकच नाव आठवतं आणि ते म्हणजे नाशिकच्या त्रिमूर्ती इमिटेशन ज्वेलरीच्या संचालिका वर्षा शौचे यांचं. यांनी बनवलेले हलव्याचे दागिने थेट परदेशात जातात, तिथेही त्यांना मागणी आहे. आजच्या यशस्वी उद्योजकमध्ये जाणून घेऊया वर्षा शौचे यांच्या हलव्याच्या दागिन्यांची ही सक्सेस स्टोरी.
आपण जो हा हलवा बनवतोय या हलव्याला कुठल्याही प्रकारचं केमिकल मी वापरत नाही. बाहेर खाण्याचा हलवा आणि ज्वेलरी ह्याच्यामध्ये फरक पडतो. म्हणजे आम्ही जो हलवा देतोय त्याच्यामध्ये ओरिजिनल तीळ, ओरिजिनल खसखस, ओरिजिनल साबुदाणा, इन्स्टंट साबुदाणा हे ओरिजिनल आहेत. आणि बाकी जो येतो तो साखर फुटाणा असतो. साखर फुटाण्याचे दागिने बनत नाहीत. मी जवळजवळ अठरा प्रकारचे हलवे बनवते. त्याच्यामध्ये तीळ, साबुदाणा, खसखस, बडीशोप, इन्स्टंट साबुदाणा, साबुदाणा, पत्री खडीसाखर, काजू, बदाम, वेलदोडा एवढ्या प्रकारचे मी हलवे बनवते. त्याच्यात सगळ्यात जास्त चालतो मुरमुरा, कारण तो झटपट गुंफाला सोपा असतो म्हणून. आता दोन वर्ष झाले मी लोकांच्या डिमांडमुळे मोत्यांवरती हलवा केला आणि तो मार्केटला आणलेला आहे आणि ह्या मला याला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आज दरवर्षी माझा रिस्पॉन्स वाढतोय आणि अशीच भरभर काय लोकांची शाबासकी आणि तुम्ही लोकांनी केलेलं कौतुक याच्यामुळे माझा पण करून देण्याचा उत्साह वाढतो आणि मी निरनिराळ्या प्रकारची ज्वेलरी वेगवेगळं काहीतरी मार्केटमध्ये आणायचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर हा सण आपण देतो आहे तो हत्तीवरून देते. आईची अपेक्षा असते की आपला जावई इतका श्रीमंत व्हावा की हत्ती सांभाळण्या एवढं वैभव त्याला यावं, म्हणून आपण तो हत्तीवरून हा सण देतो. पूर्वीचे राजे लोक हे सगळं हत्तीवरून साखर वाटणं हा सगळा प्रकार करत होते, म्हणून ह्याला सिम्बॉलिक हा हत्ती आहे. काळं हे ह्याच्यासाठी की थंडीमध्ये काळं आणि काळ्यावरती पांढरं हे छान दिसतं, म्हणून आपण त्याच्यासाठी बॅकग्राऊंडला ब्लॅक कलर वापरतो. आता हे जेव्हा तिळाचे दागिने बनवतो त्याच्यामध्ये आपण आता काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे तीळ वापरतोय. तर इथे मी वाकी करताना दोऱ्यावरती हलवा बनवलाय आणि त्याची वाकी बनवली. त्याच्यानंतर मी हे पाटल्या करताना तांदळावरती हलवा केलाय आणि तांदळावरच्या हलव्यावरती वाकी केली. हा लफ्फा करताना मी इन्स्टंट साबुदाणा इन्स्टंट साबुदाण्यावरती हलवा केलाय आणि तो मी इथे वापरलाय.
आता ह्याच्यामध्ये मी जवळजवळ ह्या व्यवसायामध्ये पडले तेव्हा मी फक्त नववीत होते आणि माझ्या वहिनीला दागिने पहिले बनवलेत आणि तेव्हापासून मी ह्या व्यवसायामध्ये आले आणि त्याचं एक छोट्या रोपाचं एक मोठं वटवृक्ष केलंय. तुम्ही जशी डिमांड द्याल तशी मी दागिने बनवते. आता मागच्या वेळेस जय मल्हारचे होते, नंतर बाईपण भारी देवाचे होते, तर त्या सिरियलचे आपण तसे दागिने बनवून दिलेत. काही जे फिल्म स्टार आहेत त्यांचे फॅशन डिझायनर मला डिझाईन पाठवतात आणि त्या प्रकारे आपण ज्वेलरी बनवून देतो.
नाशिकच्या वर्षा शौचे यांचा आवड म्हणून जपलेला छंद ते वैशिष्ट्यपूर्ण हलव्याच्या दागिन्यांपर्यंतचा आगळा वेगळा व्यवसाय अत्यंत प्रेरणादायी आणि उभारी देणारा आहे. आजच्या यशस्वी उद्योजकमध्ये इतकंच. पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन सक्सेस स्टोरीसह.